मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना एक जुलै पासून लागू झालेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा केलेली आहे आणि एक जुलै पासून ती योजना लागू झालेली आहे. त्यासाठी वेगवेगळी कागदपत्र लागतात. ती कागदपत्र काढण्यासाठी तुम्ही पाहू शकता, आपण सध्या कोल्हापुरातल्या जुन्या तहसील कार्यालयाजवळ आहोत आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळपासूनच भर पावसामध्ये या ठिकाणी हे दाखले काढण्यासाठी या महिला ज्या आहेत, महिलांसोबत पुरुष सुद्धा कोल्हापूरमध्ये या तहसील कार्याजवळ या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका बाजूला पाऊस सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला दाखले काढण्यासाठी ही गर्दी आपण पाहतोय. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana यासाठी रेशन कार्ड असेल, रहिवासी दाखला असेल, अडीच लाखाच्या आतचा उत्पन्नाचा दाखला हा देखील या ठिकाणी लागणार आहे. ते सगळी कागदपत्र काढण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं गर्दी पाहायला मिळते. आपण काही महिला आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय कशासाठी आला तुम्ही,
अ, उत्पन्न दाखला हवा आहे म्हणून आलेले आहे. माझे नाव मनस्वी पाटील.
कुठल्या योजनेसाठी?
लाडली बहीण योजनेसाठी मुदत वाढवून द्यायला पाहिजे.
मुदत वाढून पाहिजे.
होय, एक पंधरा दिवसात महिलांनी काय काय करायला लागणार? हे पावसात एवढी धावपळ सुरू आहे महिलांची, एक आणि पंधरा दिवस वाढवून दिले तर चांगलं होईल सरकारने.
कोणता दाखला काढण्यासाठी आलाय तुम्ही?
उत्पन्न दाखला.
पाहू शकता की या ठिकाणी उत्पन्न दाखला काढण्यासाठी असतील किंवा वेगवेगळे दाखले जे आहेत ते काढण्यासाठी या ठिकाणी भर पावसात या महिला आलेल्या आहेत आणि मुदत वाढवावी अशी अपेक्षा किंवा अशी मागणी जी आहे ते या महिला करताना दिसत आहेत. आपल्यासोबत काही दुकानदार देखील आहेत. दुकानदार आपले जे काही दाखले काढून देत आहेत ते दाखले काढणाऱ्यांसोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात.
काढण्यासाठीच झाली गर्दी खूप.
जेव्हापासून ही योजना कालपासून लागू झाली त्यामुळे
लोकांना माहित नव्हतं ना काल, आज सगळ्यांना समजलंय, त्यामुळे सगळ्यांची गर्दी झाली खूप.
तिकडूनच तुम्ही पाहू शकता की दाखले काढण्यासाठी आता या महिलांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे आणि मुदत वाढून मिळावी अशी ही मागणी काही महिलांनी केली आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.